जय महाराष्ट्र मंडळी. महाराष्ट्रात महिला व बालविकास विभागामार्फत vidhwa pension yojana राबवण्यात येते. या योजनेद्वारे राज्यातील दारिद्र्य रेषेखालील विधवांना आर्थिक मदत दिली जाते. महाराष्ट्र vidhwa pension yojana राज्यातील आर्थिक दुर्बल विधवा महिलांसाठी महाराष्ट्र राज्य सरकारने सुरू केलेली योजना आहे. या महाराष्ट्र विधवा पेन्शन योजनेअंतर्गत महाराष्ट्र शासनातर्फे राज्यातील गरीब कुटुंबातील विधवा महिलांना दरमहा सहाशे रुपयांची आर्थिक मदत केली जाते. महिलांच्या पतीच्या मृत्यूनंतर योजनेतून मिळालेल्या पेन्शनमुळे ती स्वतःचं आयुष्य जगू शकेल, तिला कोणावरही अवलंबून राहण्याची गरज भासणार नाही. राज्यातील इच्छुक विधवा महिला ज्यांना या योजनेचा लाभ घ्यायचा आहे तर त्यांना या योजनेअंतर्गत अर्ज करावा लागेल. या योजनेअंतर्गत राज्यातील विधवा महिलांना शासनाने दरमहा दिलेली रक्कम थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यात जमा केली जाईल. चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात या योजनेसाठी पात्रता काय आहे, कागदपत्रे कोणती लागतात आणि फॉर्म कसा भरावा. नमस्कार मंडळी, मी पी के भांडवलकर सत्ता या चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. चला तर पाहूया vidhwa pension yojana दोन हजार पंचवीस ची उद्दिष्टे काय आहेत. पतीच्या निधनानंतर महिला आर्थिकदृष्ट्या दुर्बल होऊन जाते. त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे हे महाराष्ट्र राज्य सरकारचे प्रमुख उद्दिष्ट आहे. प्रमुख उद्दिष्टे आपण आज पाहूयात. अर्जदारास आर्थिक मदत मिळाल्यामुळे ती कोणावरही अवलंबून राहत नाही, यातून तिची सक्षमीकरण होते. आर्थिकदृष्ट्या महिलेला स्वावलंबी बनवायचे हे या योजनेचं प्रमुख उद्देश आहे. योजनेतून मिळालेल्या पैशातून वृद्ध महिला देखील स्वावलंबी जीवन जगू शकतात व आपल्या दैनंदिन आयुष्यातील गरजा भागवू शकतात. महाराष्ट्र विधवा निवृत्ती वेतन योजनेसाठी पात्रता काय आहे? तर अर्जदार हा महाराष्ट्र राज्याचा कायम रहिवासी असावा. अर्जदार महिलेचे वय पासष्ट वर्षापेक्षा कमी असावे. वार्षिक कौटुंबिक उत्पन्न एकवीस हजारापेक्षा जास्त नसावे. अर्जदाराचे बँक खाते असले पाहिजे आणि बँक खाते आधार कार्डशी संलग्न असणे गरजेचे आहे. दारिद्र्य रेषेखालील सर्व विधवा महिला योजनेसाठी अर्ज करू शकतात. vidhwa pension yojana नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्रे कोणती ते पाहूया. अर्जदार महिलेचे आधार कार्ड किंवा मतदान ओळखपत्र, रेशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, बँक खाते पासबुक, पासपोर्ट आकाराचा फोटो, मोबाईल नंबर, वयाचं प्रमाणपत्र, जातीचं प्रमाणपत्र अनुसूचित जाती जमातीचे असले तरच, पती मृत्यू प्रमाणपत्र, तर ही सर्व कागदपत्रे फॉर्म भरताना लागतील. vidhwa pension yojana ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा ते पाहूयात. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी महाराष्ट्र सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. ऑनलाईन अर्ज करा वर क्लिक करा. वेबसाईटच्या होम पेजवर उपलब्ध असलेल्या ऑनलाईन अर्ज करा लिंकवर क्लिक करा. नोंदणी किंवा लॉग इन करा. तुम्ही प्रथमच वापरकर्ते असाल तर तुम्हाला तुमची माहिती जसे की नाव, संपर्क क्रमांक आणि ईमेल पत्ता टाकून वेबसाईटवर नोंदणी करणे आवश्यक आहे. तुम्ही विद्यमान वापरकर्ता असल्यास तुम्ही तुमच्या वापरकर्ता नाव आणि पासवर्ड वापरून थेट लॉग इन करू शकता. सर्व आवश्यक तपशील जसे की वैयक्तिक तपशील, संपर्क माहिती, बँक खाते तपशील आणि इतर आवश्यक तपशिलांसह ऑनलाईन अर्ज भरा. प्रदान केलेली माहिती बरोबर असल्याची खात्री करून घ्यावी. ओळखीचा पुरावा, पत्त्याचा पुरावा, बी पी एल कार्ड, वयाचा पुरावा, पतीचा मृत्यू प्रमाणपत्र आणि अलीकडील पासपोर्ट आकाराचा फोटो यासारखी सर्व आवश्यक कागदपत्रे अपलोड करा.
सर्व आवश्यक तपशील भरल्यानंतर आणि आवश्यक कागदपत्रे अपलोड केल्यानंतर अर्ज सबमिट करा. अर्ज सादर केल्यानंतर संबंधित अधिकारी अर्जामध्ये दिलेल्या कागदपत्रांची आणि माहितीची पडताळणी करेल. अर्ज मंजूर झाल्यास निवृत्ती वेतनाची रक्कम अर्जदाराने दिलेल्या बँक खात्यात मासिक आधारावर जमा केली जाईल. तर तुम्ही अशा प्रकारे ऑनलाईन अर्ज करू शकता. महाराष्ट्र विधवा पेन्शन योजनेसाठी ऑफलाईन अर्ज कसा करावा ते आता पाहूया. ओळखीचा पुरावा, पत्त्याचा पुरावा, बी पी एल कार्ड, वयाचा पुरावा, पतीचे मृत्यू प्रमाणपत्र, बँक खात्याचे तपशील आणि अलीकडील पासपोर्ट आकाराचा फोटो यासारखे सर्व आवश्यक कागदपत्रे गोळा करा. जवळच्या समाज कल्याण कार्यालयात किंवा ग्रामपंचायत कार्यालयात भेट द्या आणि महाराष्ट्र विधवा पेन्शन योजनेसाठी अर्ज मागवा. सर्व आवश्यक तपशील जसे की वैयक्तिक तपशील, संपर्क माहिती, बँक खाते तपशील आणि इतर आवश्यक तपशिलासह अर्ज भरा. भरलेली माहिती बरोबर असल्याची खात्री करून घ्यावी. सर्व आवश्यक कागदपत्रे अर्जासोबत जोडा. आवश्यक कागदपत्रासह अर्ज संबंधित प्राधिकरणाकडे जमा करा. तुम्हाला अर्जाची पोचपावती मिळेल. अर्ज सादर केल्यानंतर संबंधित अधिकारी अर्जामध्ये दिलेल्या कागदपत्रांची आणि माहितीची पडताळणी करेल. अर्ज मंजूर झाल्यास निवृत्ती वेतनाची रक्कम अर्जदाराने दिलेल्या बँक खात्यात मासिक आधारावर जमा केली जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही ऑफलाईन फॉर्म भरू शकता. तर मंडळी, तुम्ही अशा प्रकारे अर्ज करून लाभ घेऊ शकता. अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अशाच अनेक नवनवीन योजना जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.